मुळात अजितदादांना जे पाहिजे ते त्यांनी मिळवायचा प्रयत्न केला पण अपयश आला असं मी मानतो मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे एकतर कुणालाही मान सन्मान त्यांच्या संख्याबळावर मिळतो या ची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल पण आजच्या स्थितीमध्ये अजित पवार की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखा अजित पवारांच्याकडे राहिलं काय त्यामुळे जे जो मिळा व अशी परिस्थिती आली आहे कारण बार्गेनिंग पॉवर जी लागते ती त्यांची संपली आहे त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे ते खुशी न घेतले तर ठीक नाहीतर तेही मिळणार नाही अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे गटांचे बघा केंद्रातली सरकार आली नसती तर बाहेर पडले असते आता त्यांचे सगळे जर प्रकरण क्लोज झाले असतील जसा आमच्या पटेल साहेबांचा ईडीचा मॅटर क्लोज झाला आता अनेकांचे भुजबळ साहेबांचं मला वाटतं की ती स्थिती आहे सत्तेमध्ये जाऊन आपला प्रकरण फाईल करून परत येत असतील तर एक नवीन म्हणजे आपण असं म्हणू की ही चांगली आयडिया आहे नवीन आयडिया आहे भारतातील लोकांना पटणारी आहे असं समजायला हरकत नाही मी या संदर्भात अधिक काही बोलायची गरज नाही सध्या तुमचं माझा भर हा विधानसभा आहे शेतकरी आहे आता हे सगळं झालंय सरकार आलाय किती दिवस टिकणार काय चालणार हे कळेल आपल्याला जेडीयू सारख्याला एक कॅबिनेट आणि एक, एक राज्यमंत्री दिलं त्यांची अवस्था किती फार त्यांचं बार्गेनिंग होत संपलंय सगळं पुढच्या सहा महिन्यामध्ये यांना बोलायला जागा पण राहणार नाही हे जवळ घेतात आणि पक्षाला संपवतात हे आता अजितदादांना उशिरा कळलं असेल कदाचित इतरांना कळलं आहे आमच्या उद्धव साहेबांना समजलं त्यावेळेस त्यांनी तो त्यांच्यापासून दुरावा निर्माण केला पक्ष कुठला माणसं गेले पण त्यांनी नव्यानं पक्ष उभा केलाय स्वतःच्या ताकदीच्या पक्ष म्हणजे पक्ष आहे त्यांना माणसं घ्यायचे फोडायचे वापरायचे उपयुक्त आहे तोपर्यंत तो उपयोगात आणायचा नाहीतर फेकून द्यायचा हा शिरस्ताच झालेला आहे शिंदे शिंदे राज्यमंत्रीपद दिलं स्वतंत्र प्रभार कॅबिनेट मंत्री पद बोलायलाच जागा नाही यांच्यावर ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे हे गेले तर आता परतीचा दोर तर संपला आहे परत काही येऊ शकत नाही पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडे असू देत पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून चाळीस आमदार घर वापसी होईल ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा का आहे काय आहे मला माहित नाही परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठली अडचणही मला दिसत नाही कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेनं वाहत आहेत ते त्यांना विचारा मला विचारून काय उपयोग आहे मी काय त्यांचा आता श्रेय सहायक वगैरे काही आहे काय किंवा रोजची माहिती ठेवायला तो तो माझा विषय नाही त्यांना काय द्यायचा नाही घ्यायचा मी सांगितलं ना हे भारतीय जनता पक्ष म्हणजे वापरा आणि फेका युज अँड थ्रो हा त्यांचा अनेकांना अनुभव आहे तो अनुभव आता आमच्या अशोक रावणजीना येतोय धन्यवाद असे विचारा तुम्ही काय ते ह्या काय म्हणला तो काय म्हणला मी या नीटच्या एक्झाम रद्द करायची मागणी सरकारकडे केलेली आहे हरियाणाच्या केंद्रावर ज्या पद्धतीनं काळाबाजार झाला खुद्द राज्यातले मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात की नीट परीक्षा या होऊच नाही कारण त्या बोगस घेतले जातात या सगळ्यांचं सिलेक्शन मेरिटवर व्हावं खरं म्हणजे इथे प्रचंड नुकसान महाराष्ट्रातील मुलांचं झालेलं आहे महाराष्ट्राच्या पोरांचं नुकसान झालेलं आहे म्हणूनच आम्ही मागणी केलेली आहे की या नीटच्या एक्झाम रद्द करा आणि पुनश्च तसंही सर्वोच्च न्यायालयाने कमिटी गठन करायचे आदेश दिले आणि अहवाल मागितलाच आहे या संदर्भातला तरी तरी पण या एक्झाम रद्द करणं हाच पर्याय आहे नाहीतर यामध्ये झालेला भोंगळ कारभार आणि ज्या हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यावर झालेला अन्याय विशेष करून महाराष्ट्रावर झालेला अन्याय दूर करता येणार नाही ते करू शकत नाही राज्य ढबगायचं चांगलं आहे टेंडरबाज आणि टक्केवारीचं सरकार आहे त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये फार काय दिसणार नाही यांना तिजोरी खाली झाली आहे कर्जाचा बोजा वाढला आहे आणि टेंडर चारशे रुपयाचा टेंडर असेल तर थांबवून सहा महिने थांबवतात आणि था, बाराशे कोटीचा करतात असे अनेक उदाहरण आहे त्यामुळे मागणी त्यांची आहे मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी घोषणाही केली परंतु हे निवडणुकीच्या तोंडावर तरुणांना मूर्ख बनवण्याचा एकोणीस मध्ये केलेला जो धंदा होता तोच पुन्हा करताय हे बघा मोदी सरकार आल्यापासून दहा वर्षामध्ये मी घोटाळ्यांची यादीच वाचून दाखवली आपल्या अतिरेक्यांच्या कारवाईची यादी दाखवून दाखवली कुठे भामस्फोट झालाय कुठे दंगली झाल्यात कुठे अतिरेक्यांनी केलंय काय झालं तीनशे सत्तरची कलम हटवून किती काश्मीर पंडित जाऊन शिर झाले काय उपयोग झाला ठीक आहे त्यांना वाटत असेल सत्तरने आपले भारतातले लोक जाऊन घर बांधणार होते झाले काय तीनशे सत्तरचा फायदा नक्की कोणाला झाला झाला असेल तर मग अतिरेकी का आले घुसखोरी आल का थांबली नाही एवढं काल जर दहा लोकांचा जीव जातो बसवर गोळीबार होते त्याची माहिती आहे याचाच अर्थ जम्मू काश्मीर मधले आलबेल नाही अजूनही ती स्थिती आहे मोदी फार काही करू शकले नाही सर्जिकल स्ट्राईक जो होता तो बोगस होता हे आता सिद्ध झालेला आहे जाता जाता काही लोकांना खुश करून जायचा प्रयत्न असेल नाहीतरी आता पुढे काही देऊ शकत नाही जेवढं देता येईल तेवढं देऊ असा प्रयत्न करायचा असेल पण मला वाटत नाही की ते होईल अधिसूचना सरकार काय सरकार काय निर्णय घेते तो निर्णय झाल्यावरच आम्ही बोलू त्यावर फार काही आत्ता सध्या बोलायची गरज नाही